स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. कुठलीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करावी, कारण ती जास्त फलदायी ठरते. तर आजचा व्हिडिओ आहे संकल्प कसा करायचा, संकल्प करताना कोणता मंत्र म्हणायचा. मुळात एखाद्या कार्यसिद्धीसाठी देवाचे आशीर्वाद मिळावेत आणि ते कार्य निर्विघ्नपणे पार पडावेत यासाठी केलेली प्रार्थना, याचना म्हणजे संकल्प. या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. शास्त्रानुसार कोणत्याही पूजेपूर्वी संकल्प करणे गरजेचं आहे. संकल्प न केल्यामुळे त्या पूजेचं पूर्ण फळ प्राप्त होत नाही. संकल्प करणे म्हणजे आपण कुलदैवत आणि स्वतःला साक्षी ठेवून अशी प्रतिज्ञा करत असतो की मी हे कार्य विविध इच्छापूर्तीसाठी करत असून हे पूजन कर्म मी अवश्य पूर्ण करेल. संकल्प करताना हातात पाणी घेतले जाते, कारण पंचमहाभूतांपैकी अग्नी, पृथ्वी, आकाश, हवा आणि पाणी, गणपती हे पाण्याचे अधिपती आहेत. त्यामुळे पाणी गणपतीसमोर ठेवून पूजा कसल्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होण्यासाठी संकल्प केला जातो. इच्छापूर्तीसाठी किंवा कार्यसिद्धीसाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते पाहूया. संकल्प करण्यासाठी तुम्हाला ताम्हण लागणार आहे. त्या ताम्हणामध्ये तुम्हाला हातात पाणी घ्यायचे आहे, कारण पाणी पंचमहाभूतांपैकी आहे, त्यामुळे पाणी घेऊन संकल्प करायचा आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल व्हायचे आहे. संकल्प करताना तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं गोत्र जे काय आहे ते गोत्र सांगायचं आहे. गोत्र तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही काश्यप हे गोत्र घेऊ शकता. संकल्प करताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र आहे मम आत्मन श्रुतिस्मृतिपुराणोक्तफल प्राप्त्यर्थम मम सकल कुटुंबिनाम क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्यभिवृद्धार्थम पुत्रपौत्र संततिवृद्धी अप्राप्तलक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्तलक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम आदित्यादि सकल गृहपीडा शांत्यर्थम एवं सकल कामना सिद्धिद्वारा धर्मार्थम मोक्षफल प्राप्त्यर्थम श्री स्वामी समर्थ देवता पूजन एवं व्रतकथा श्रवण च करिष्ये.
हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्ही ज्या इच्छित कार्यासाठी संकल्प केला आहे ती इच्छा मनात बोलायची आहे. त्यानंतर हे पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं आहे आणि संकल्प तुम्हाला सेवेच्या पहिल्याच दिवशी करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जी सेवा करताय, जो ग्रंथ वाचणार आहे ती सेवा सुरू करायची आहे. हे पाणी तुम्ही तुळशीला टाकले तरी चालते. सेवा करत असताना तुम्हाला महाराजांवर विश्वास ठेवूनच त्या सेवेला सुरुवात करायची आहे. कुठल्याही सेवेसाठी असा संकल्प करायचा. वैकल्य करत असताना तुम्हाला अशा प्रकारे संकल्प करूनच सेवेला सुरुवात करायची आहे. श्री स्वामी समर्थ.